sugran करते संसार सुखाचा.
ब्रेकनंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugran मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत.
sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
तुषार, मग आज कोणती स्पेशल रेसिपी तयार होणार आहे या किचनमध्ये?
Kulithachya Pithache Vegetable Thalipith.
कुळिथाच्या पिठाचं व्हेजिटेबल थालीपीठ आपण आता पाहणार आहोत. आम्ही इथे तयारी करून घेतो, साहित्य तुम्ही लिहून घ्या.
कुळथाच्या पिठाचे व्हेजिटेबल थालीपीठ. साहित्य: कुळिथाचं पीठ 3 चमचे, तांदळाचं पीठ 1.5 चमचा, दही 2 चमचे, बारीक कापलेला लाल कोबी, पांढरा कोबी, गाजर आणि कांद्याची पात 1 वाटी, बारीक चिरलेला कांदा 1 वाटी, आल्याचे तुकडे 1 चमचा, लसणाचे तुकडे 2 चमचे, तीळ 1 चमचा, धणाजिरा पावडर 1 चमचा, हळद पाव चमचा, लाल मिरची पावडर 1 चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर, तेल आणि मीठ.
कुळिथाच्या पिठाचं व्हेजिटेबल थालीपीठ याचं साहित्य तुम्ही लिहून घेतलं असेल. आपण करायची सुरुवात.
हो, मला एक मिक्सिंग बाउल दे. एक छोटी वाटी सगळ्या व्हेजिटेबल्स आहेत, ज्याच्यामध्ये कोबी आहे दोन्ही रंगाचा, लाल कलर आणि पांढरा कोबी आहे आणि गाजर आणि कांद्याची पात.
गाजर, कांद्याची.
सो एक वाटी मिक्स व्हेजिटेबल्स, एक छोटी वाटी बारीक चिरलेला कांदा, साधारण एक मोठा कांदा, एक चमचा आल्याचे तुकडे, 2 चमचे लसणाचे तुकडे, तीळ 1 चमचा, धणा जिरा पावडर 1 चमचा, हळद पाव चमचा, लाल मिरची पावडर रंग येण्यासाठी 1 चमचा, चवीनुसार मीठ. आता दही घेतलं आहे आपण. आंबटपणासाठी दही खूप छान लागतं आणि कुलिथाचं पीठ असल्यामुळे मी मुद्दामून दही घेतलं आहे. सो 2 चमचे दही, एक छोटी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर. हे पहिले मी मिक्स करून घेतो आणि मग आपण त्याच्यामध्ये पिठं मिक्स करू.
ओके, पिठं मिक्स करायचे. ओके,
आपण मुद्दामून पहिल्यांदा हे मिक्स करून घेतलं, त्याच्याप्रमाणे आपल्याला ही पिठं घ्यायची आहेत. आता इथे कुळिथाचं पीठ पण आहे आणि तांदळाचं पीठ आहे, म्हणजे ते क्रिस्पी होईल म्हणून तांदळाचं पीठ.
बरं.
एक 2 ते 3 चमचे पहिल्यांदा कुळिथाचं पीठ आणि 1.5 चमचा तांदळाचं पीठ. आता पुन्हा एकदा हे आपण मस्तपैकी मिक्स करून घेऊया. आता अगदी थोडंसं आपण पाणी मिक्स करूया. म्हणजे आपल्याला थालीपीठ थापायचं इथपर्यंतच आपल्याला ते छान मळून घ्यायचं आहे.
थोडंसं तेल दे मला ह्याच्यातच, बस. हे चांगलं मळून घेतलं की आपण त्याचं मस्तपैकी थालीपीठ थापून घेऊया आणि एका बाजूला तवा ठेवून मस्तपैकी ते खरपूस भाजून घेऊया. एका बाजूला आपण तवा तापत ठेवलेला आहे. तेल, मी बटर पेपर घेतलाय.
काही काही वेळ तर ना शेफ लोक ओला कपडा करून त्यावरही थालीपीठ थापतात.
अगदी अगदी
म्हणजे ही पद्धत बऱ्याच जणांकडे मी पाहिलेली आहे, ती सोपी पडते.
हो. बरेच गुणकारी म्हणजे सत्व आहेत त्याच्यामध्ये आणि म्हणून आपण कुलथाचा वापर जास्त करतो.
अगदीच.
आणि योगिनी, तुला माहिती आहे का की कोकणामध्ये 100% लोक जी राहतात त्यांना जर आपण विचारलं की तुमचा आवडता पदार्थ कोणता, तर त्या 100%मधले 90% लोक कुलथाची पिठी आणि मस्तपैकी गरमागरम भाकरी असं उत्तर तुला मिळेल.
हो?
म्हणजे इतकं खरं कोकणामध्ये फेमस आहे आणि खूप पौष्टिक तर आहेच, प्रश्नच नाही आहे रेसिपी.
अच्छा. हो हो हो.
त्याच्यामुळे मस्त वाटतं आणि मी एन्जॉय करतो खरं म्हणजे. मलाही कोकणात गेल्यावरती गरमागरम कुलथाची पिठी खूप छान वाटते खायला.
वा
आणि खरं तर ही रेसिपी मी अशा माझ्या एका काकूंकडनं शिकलेलो आहे ज्या कोकणातल्या आहेत आणि रेग्युलर त्यांच्याकडे कुलथाची पिठी ही असतेच असते.
वा वा वा.
फक्त एवढंच की कुलथाची पिठी नाही तर आपण काय वेगळं करू शकतो, तर ते थालीपीठ.
थालीपीठी.
<laughs>
आज कोकणातले लोकांना तर माहिती असेलच, पण त्या व्यतिरिक्त जे लोक आहेत त्यांना आज कुळिथाची माहिती आणि त्याचे उपयोग, त्याचं महत्त्व आज सुगरणच्या माध्यमातून कळणार आहे.
हो, नक्कीच.
चेहऱ्यावर एक डागही सहन करू नका. आजच वापरा निशा हर्बल वांग ऑइल आणि वांग स्पेशल लेप.
आपण झाकण ठेवूया कारण थोडंसं हे शिजणंही गरजेचं असतं. सो एक फक्त आपण वाफ येऊन देऊया आणि मग ते उलटं करून आपण मस्तपैकी खरपूस भाजून घेऊया.
बर.
हे बघ, आणि हे थोडंसं आपण वाफेवरती शिजवलं ना की ते आणखीन मस्त वाटतं. तांदळाच्या पिठामुळे तर ते कुरकुरीत होणारच आहे, त्याच्यात वादच नाही. हे बघ, मला प्लेट देशील एक?
वा.
सो अशा प्रकारे मस्तपैकी एक थालीपीठ तर तयार आहे, पण मला माहिती आहे की एका थालीपीठाने तर काही होणार नाही आहे. आपल्याला अजून एक दोन थालीपीठं मस्तपैकी करायची आहेत, त्याच्यामुळे मी ऑलरेडी एक थालीपीठ तर थापून ठेवलेलं आहे.
येस. अशाच रीतीने आपण इतरही थालीपीठं तयार करून घेणार आहोत. तुम्ही लिहून घ्या याचं साहित्य आणि कृती.
Kulithachya Pithache Vegetable थालीपीठ. साहित्य: कुळिथाचं पीठ 3 चमचे, तांदळाचं पीठ 1.5 चमचा, दही 2 चमचे, बारीक कापलेला लाल कोबी, पांढरा कोबी, गाजर आणि कांद्याची पात 1 वाटी, बारीक चिरलेला कांदा 1 वाटी, आल्याचे तुकडे 1 चमचा, लसणाचे तुकडे 2 चमचे, तीळ 1 चमचा, धणाजिरा पावडर 1 चमचा, हळद पाव चमचा, लाल मिरची पावडर 1 चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर, तेल आणि मीठ. कृती: प्रथम मिक्सिंग बाउलमध्ये बारीक कापलेला लाल कोबी, पांढरा कोबी, गाजर आणि कांद्याची पात, बारीक चिरलेला कांदा, आल्याचे तुकडे, लसणाचे तुकडे, तीळ, धणाजिरा पावडर, हळद, लाल मिरची पावडर, मीठ, दही आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊन मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्या. आता मिश्रणात कुळिथाचं पीठ, तांदळाचं पीठ, पाणी आणि तेल मिक्स करून पीठ व्यवस्थित मळून घ्या. आता पोळपाटाच्या सहाय्यानं तयार मिश्रणाचं थालीपीठ थापून पॅनवर झाकण ठेवून गरम तेलावर व्यवस्थित शिजवून घ्या. तयार थालीपीठ सर्विंग प्लेटमध्ये काढून सर्व्ह करा. अशा प्रकारे कुळिथाच्या पिठाचं व्हेजिटेबल थालीपीठ तयार.
गरमागरम कुळिथाच्या पिठाचं थालीपीठ तयार आहे. टेस्ट करू.
जरूर.
वा वा, दही आणि थालीपीठ हे पण अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. वा, तांदळाच्या पिठाने ते छान क्रिस्पी झालेलं आहे आणि मी एक छान पौष्टिक पदार्थ खाते याचा मला फार आनंद होतोय. <laughs>
<laughs> व्हेजिटेबल्स मुलांना आवडत नाहीत खरं म्हणजे आत्ता भाज्या खायला, तर ह्या निमित्ताने कुळथाचं पीठ, व्हेजिटेबल्स, गार्लिक हे सगळ्याचं कॉम्बिनेशन करून हे थालीपीठ आहे.
वा वा वा, या अशा पौष्टिक रेसिपी सुगरणच्या किचनमध्ये सतत वारंवार निरंतर पाहायला मिळतच असतात. मला वाटतं हेच सुगरणचं वैशिष्ट्य आहे. तुम्हाला या दोन्ही रेसिपीज कशा वाटल्या हे तुम्ही आम्हाला नक्की सांगा. त्यासाठी आमचा पत्ता आणि आमचा ईमेल ID लिहून घ्या.
Sugran, Saam TV, Sakal Bhavan, CBD Belapur, Navi Mumbai 400614. आमचा ईमेल sugran@saamtv.com.
चला मंडळी, आज इथेच थांबतोय. पुन्हा भेटणार आहोत सुगरणच्या पुढच्या भागात. तुम्ही पाहत राहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran. नमस्कार.